हदगाव तालुक्यातील मौजे शिरड शिवारातील गट नंबर एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी मधील शेतीसाठी रस्ता नसल्याने इथल्या अनेक शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तर हा रस्ता लवकरात लवकर मोकळा करून होत असलेली अडचण ही लवकरात लवकर दूर करावी या मागणीसाठी इथल्या शेतकरी हदगावच्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत आणि शेतकरी किशोर कराळे, त्याचबरोबर ज्ञानेश्वर शेळके, परमेश्वर शेळके, शिवशंकर शेळके, रामेश्वर शेळके यांच्या शेतातील सोयाबीन पिकांचे डिगी हे रस्त्याअभावी शेतात अजूनही काढणी वाचून शेतात सडत पडलेत. तुर्तास आलेले तूर आणि हरभरा पिकांचेही ढीग काढणीसाठी रचलेत. मात्र या शेतात जाण्यासाठी शेजारील शेतकरी मळणी यंत्र नेऊ देत नसल्याने या शेतकऱ्यांची मोठी पंचायत होते. त्यांनी दोन वर्षांपासून या रस्त्याच्या मागणीसाठी शासन दरबारी वारंवार मागणी केली आहे. त्यानुसार मंडळ अधिकाऱ्यांनी सदरच्या शेतावर भेटीही दिल्या, मात्र हा प्रश्न सुटला नसल्याने या शेतकऱ्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी सोमवारी म्हणजेच दहा मार्च पासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे.
ईश्वर कोंडबाराव शेळके, नेवगा, शेत शेत शिरटमध्ये आहे शेती. एकशे त्र्याऐंशी एकशे ब्याऐंशी गट नंबर आहे. तर आमची नाही का सोयाबीनची रकम हातं आज आतापर्यंत नाही का दखल कोणच घेतली नाही, तहसीलदाराने घेतली नाही, कोण नाही घेतली दखल आणि शासनाने घेतली नाही दखल. शासनाचा कुठलाही कर्मचारी यथा आला नाही आणि आतापर्यंत बसली केलं पण घेतली नाही दखल.
तुमचं उपोषण आता किती दिवस आहे?
उपोषण आजवर चालूच राहणार आहे. आतापर्यंत जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
हां.
नमस्कार, माझं नाव परमेश्वर पुंजाजी शेळके, राहणार निवघा बाजार. आमची जमीन शेत शिरड शिवारामध्ये आहे. तर आज आमची असा प्रश्न आहे की आज आमच्या शेताला जाण्यासाठी रस्ता नाही. आज आमचं सोयाबीन, तूर, हरभरा सगळं वावरात पडून आहे, कारण की रस्त्याअभावी. तर आमची अशी मागणी आहे की आमचा रस्ता खुला करून देण्यात यावा, तरच आमचे समजा उदरनिर्वाह होईल. आमचं कुटुंब, आमचे सर्व समजा सगळं शेतीवरच अवलंबून आहे. त्याकरिता आम्हाला रस्ता उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनानं सहकार्य करावं.
इतिहासावर बोलण्यापेक्षा तुम्ही आताच्या वर्तमानावर बोला, कबर तोडणार नाही तोडणार हे सरकारने ठरवावं असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय.
तमाम हिंदू समाज इस वक्त सड़कों पे होगा क्योंकि त्योहार का मौका है और ठीक उसी दिन जुम्मा भी है और तमाम जो मुस्लिम मौलाना है वो कह रहे हैं कि वक्फ बोर्ड के खिलाफ वो लोग सड़कों पे उतरेंगे और शाहीन बाग से बड़ा आंदोलन करेंगे। ऐसे में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन आपको नहीं लगता कि खराब हो सकती है?
देखो, सरकार की जवाबदारी है, सरकार ने इस तरह के माहौल को कैसा संभालना ये सरकार का दायित्व है। तो सरकार सरकार की परीक्षा है, सरकार उस परीक्षा में खरी उतरे।
सर, मराठीमध्ये राज ठाकरे यांनी जे के बारे में जो बयान दिया है, उस पर क्या कहेंगे?
काल वक्तव्य केलं आहे कुंभमेळ्याबद्दल.
देखो, ये श्रद्धा का विषय है, जिसको जिसको क्या लगता है उसकी उसकी भावनाओं को रखने का अधिकार सबको है. इसलिए मैं राज ठाकरे के विषय में तो हम लोग कोई चर्चा करते नहीं, लेकिन सबका श्रद्धा का विषय है, वो उनने क्या बात रखी है वो उनका इशू है.
नाना, मराठीमध्ये होते. राज ठाकरे यांनी काल कुंभमेळ्याबद्दल एक वक्तव्य केलं आहे, त्याकडे त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
प्रत्येकाचा श्रद्धेचा विषय असतो आणि त्याच्यामुळे मी राज ठाकरे काय बोलले तो विषय आमच्यासाठी नाही, जनतेचे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या विषयाला अ, फार काही महत्त्व देत नाही.
नाना, आज अर्थसंकल्प सादर होतो आहे. या अर्थसंकल्पाकडे कसं पाहता? कारण लाडकी बहीण योजना याला एकवीसशे रुपये या अर्थसंकल्पानंतर मिळणार असं.
बघा, आता राज्य सरकारने शेतकरी स्वाभिमान योजनेच्या अंतर्गत पंधरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देऊ अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची भूमिका मांडलेली होती. सेवा व्यवस्थेमध्ये मोठी सुधार आम्ही करू अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे नोकऱ्या आम्ही सगळ्यांना जास्तीत जास्त देऊ अशा पद्धतीने सांगितलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये आज रस्त्याची परिस्थिती फार भयानक आहे. मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहे. गड्ड्यांचं साम्राज्य महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं महागाई वाढते आहे त्या महागाईवर कसं कंट्रोल हे सरकार करते आहे आणि या सगळ्या व्यवस्थेसाठी सरकार पैसा कसा उपलब्ध करेल आणि किती टॅक्सेस लावणार की नाही लावणार या सगळ्या विषयावरचं बजेट आल्यानंतरच आपले तो इतिहास में जाने से पहले आज जो स्थिति बनी है महाराष्ट्र में, आप मुख्यमंत्री हो, उसके ऊपर ध्यान दो और ये इतिहास अब बंद करो और जो अब वर्तमान चल रहा है, वर्तमान में महाराष्ट्र को अच्छा कैसा कर सकते हैं उसके ऊपर ध्यान दे.
क्या आप चाहते हैं कि कानून तहत कब्र को तोड़ा जाए?
मैं तोड़ना चाहता है कि नहीं तोड़ना चाहता वो सरकार निर्णय ले, हम उसके बारे में क्या बोले. लेकिन ये क्या नहीं,
लेकिन आपके ऊपर आरोप लगा रहे हैं ना.
नहीं नहीं आपने क्या किया?
आरोप आरोप से नहीं चलेगा. आरोप से क्या चलने वाला है? आरोप क्या कल की सरकार नहीं थी? आज सरकार दो टर्म के चौदह से उन्नीस ये मुख्यमंत्री रहे राज्य के, आधी रात में एक सरकार बनाई इन लोगों ने, अभी और मुख्यमंत्री बने वोटों वोट चोर के. तो मुझे ये सवाल इनको है कि इतिहास में ना जाए, इनको क्या करना है वो करे.
सवाल ये है कि वंशज जो है वो चाहते हैं छत्रपति के कि ये हटाई जाए. आपकी निजी राय क्या, आप क्या चाहते हैं?
मुझे सरकार ने कानूनन जो भी कार्रवाई कर सकती सरकार ने करना चाहिए, हम उसके ऊपर कोई आ, आ, अपना मत जाहिर नहीं करेंगे.
ना नहीं, चर्चा इसलिए हो रही है क्योंकि आपने सुना होगा एक आर टी आई के बारे में, जिसमें पता चलता है कि शिवाजी का मंदिर जो है उसको महज ढाई सौ रुपए मिले, जबकि औरंगजेब का जो करेक्टर रहा है महाराष्ट्र के संदर्भ में, उसकी मजार पे अभी तक कई लाख रुपए खर्च हो चुके हैं। तो जो कंपैरिजन है, शिवाजी जो आराध्य है उनके मंदिर के लिए ढाई सौ रुपए और जबकि आकांता के ऊपर आपने लाखों रुपए।
देखो, मैं आज के स्थिति में चर्चा करूंगा.
पुराने इतिहास में जाने का कोई मतलब नहीं है यहाँ पर। जो लोगों ने समंदर में छत्रपति शिवाजी महाराज की भव्य प्रतिमा बनाने का जो सपना इस राज्य की जनता को दिया था और उसके ऊपर इन लोगों ने खर्चा किया हुआ, तो प्रतिमा का कुछ अंश ही नहीं दिख रहा है। तो मुझे ये लगता है कि ये जो भी है सरकार विषयों को, जो पब्लिक इश्यू जो है उसको डाइवर्ट करने की कोशिश बार बार करती है, उसके इनके ये जुमले में हम लोग नहीं आएंगे। सरकार ने आज की वस्तुस्थिति को ध्यान देना चाहिए। महाराष्ट्र बर्बाद करने का काम ये हाल ही सरकार कर रही है, उसके बारे में ही हम चर्चा करें।
सर, एक एक और इम्पोर्टेंट इशू है, तेरह तारीख।
तर हदगाव तालुक्यातील मौजे दगडघर गावातील रहिवासी उमाजी बघाजी पिपळे हे काही वर्षांपासून शेतात राहत असून शेतातील त्यांचं घर हे जळून खाक झालंय. तर या घरात त्यांचा संपूर्ण परिवार राहत होता. अचानक आग लागल्याने घरातील सहा क्विंटल तूर, चार क्विंटल ज्वारी आणि पाच क्विंटल गहू आणि रोख रक्कम एक लाख पन्नास हजार अशी जळून खाक झाली असून सरकारकडून मदत मिळेल का याकडे आता सध्या शेतकऱ्याचं संपूर्ण लक्ष लागलंय. सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे खैरी घुमट या ठिकाणी असलेल्या कानिफनाथ महाराजांच्या गड किल्ला परिसरातील जलाशयाच्या परिस पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या एकोणीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची खळबळजनक घटना घडली असून महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. तर खैरी घुमट या ठिकाणी कानिफनाथ महाराजांचा यात्रा महोत्सव काल आयोजित करण्यात आला होता. यावेळी कानिफनाथ महाराजांच्या गड किल्ला परिसरात असलेल्या येलदरी या जलाशयाच्या पाण्यात पोहण्यासाठी काल सायंकाळी सदर तरुण गेला असता तो पाण्यात बुडाला होता. सदर तरुणाचे नाव हे सुंदर राजू कोकाटे असं असून तो झरी जिल्हा परभणी इथे राहत असल्याची माहिती प्राप्त झाली असून महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने बेपत्ता तरुणाचा शोध अद्यापही सुरू असून मात्र अद्यापर्यंत बेपत्ता झालेला तरुण हा सापडला नसल्याची माहिती पोलीस पाटील भंडारी यांनी दिली आहे. शेवगाव तालुक्यात शेकटे बुद्रुक इथल्या पांडुरंग श्रीधर कोरडे यांनी गावातील सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये वारंवार हस्तक्षेप करून ग्रामस्थांना वेठीस धरून त्रास देण्याची भूमिका घेत असल्यानं आणि तेथीलच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्याने आणि दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन पांडुरंग कोरडे यांच्यावरच कारवाई करावी या मागणीसाठी शेकटे बुद्रुक ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्य मार्गावर सकाळीच फाट्यावर आज दहा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तर पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे त्यांनी हा इशारा दिलाय, परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे हे रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
आज शेकटे बुद्रुक गावामध्ये जे अ, रास्ता रोको आंदोलन होणार होतं त्या दृष्टीने आम्ही इथं हजर होतो आणि अ, ग्राम ग्रामस्थांनी आपसात सामंजस्याने सदरचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन दिलेलं आहे, यापुढे अ, म्हणजे याआधी आम्ही त्यासाठी कटिबद्ध होतो का गावामध्ये काही विघ्न येणार नाही धार्मिक कार्यामध्ये वगैरे, आणि इथून पुढेही काही विघ्न जर आलं तर त्या विघ्न संतोषी लोकांविरुद्ध योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी अ, शेवगाव पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन आणि मान्य पी I Nagare साहेब अ, त्यासाठी स- सज्ज आहेत.
नमस्ते, जयप्रहार. आज अ, शेकटे बुद्रुक मधल्या काही अ, वादामुळं अ, पोलीस कंप्लेंट वगैरे झाले होते आणि त्या तिथं अन्याय झाला होता म्हणून सुकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. त्याचं निवेदन दिलेलं होतं आणि आजची ती तारीख होती आणि आज शेकटे बुद्रुक मधली सप्ताहाची पण तारीख आहे. पण अ, पोलीस प्रशासनाने आधी अतिशय च- चांगल्या प्रकारे हे प्रकरण हाताळलेलं आहे आणि आज आम्ही आंदोलन रद्द करून त्यांच्या दिलेल्या आश्वासनामुळे सप्ताहाला श- शेकटे येथे सुरू सुरुवात करत आहोत. त्याच्यामुळं शेकटे ब- बुद्रुक येथील ग्रामस्थांचे अभिनंदन, पोलीस प- प्रशासनाचे शतशः ध- धन्यवाद. असंच जर होत राहिलं तर चांगले कार्य नीट नाटके पार पडतील ही आशा व्यक्त करते. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र.
कांद्याचे भाव हे दोन हजार पाचशे ते बावीसशे पर्यंत सुरू आहे. हे भाव बाराशे ते पंधराशे पर्यंत खाली आलेत. तर त्यामुळे शे हजारो शेतकरी जे आहेत ते प्रहार संघटनेच्या वतीने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथे प्रहार संघटनेने आंदोलन केले. तर प्रहार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर, कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले आणि छावा तर क्रांतीवीर सेना येवला तालुका अध्यक्ष प्रफुल्ल गायकवाड यांनी आंदोलन केले. तर आंदोलन करत्यावेळी छगन भुजबळ यांचा गणेश निंबाळकर यांना फोन आला असून माजी मंत्री छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे यांनी प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्याशी आणि शेतकऱ्यांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला. तर कांद्याच्या बाजारभावामध्ये पाचशे ते सातशे रुपयांची सरासरी बाजारभाव कमी झाला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे या केंद्र सरकारचं करायचं काय? कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय?
येत येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून या शोले स्टाईल आंदोलन या माध्यमातून आम्ही खाली उतरणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारा हे सरकार. त्यामुळं आम्ही आज दिवसभर बसण्याची वेळ आली तरी चालेल,
ड्रम बिन ते असुरक्षित
जोपर्यंत कांद्यावरील निर्यात शुल्क हटवत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
नंतर आता जर वेळ आली आहे दोन पैसे घडण्याची, आताशी आवक वाढायला सुरुवात झाली साहेब, आणि त्यात जर बारा रुपये कांदा पुकारला गेला, अकरा रुपये कांदा पुकारला गेला, हाताशी काही लागत नाही.
असू द्या ना सर, असू द्या ना, असू द्या ना सर,
तुमचं पंचवीस आणि सव्वीस रुपयापर्यंतचं उत्पादन खर्चाची रक्कम गेली आहे आणि बारा रुपयात कांदा विकायचा.
असू द्या ना हो, असू द्या ना हो, असू द्या ना, ऐका जा, असू द्या ना, असू हो, असू द्या ना, असू
तरी आमची विनंती आहे तुम्हाला की साहेब यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं, आपलं असलेलं एकंदरीत स्किल वापरून. बरं बरं
थोडं पाठीमागाव साहेब तुम्हीच.
हां हां हो शंभर टक्के. आणि खूप धन्यवाद साहेब. आणि अजून एक साहेब, हो आणि आणि ऐका ना साहेब, एक अजून त्याच्यात ॲडिशनल गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस आता हे बाजार पडतील, हे नाफेड आणि N C C F through खरेदी करतील, ही खरेदी त्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय का असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये खुणगाट केले. कारण का तर हा हो, आणि मग त्या कंपन्यांमधनं ही लोक हे बारा रुपयानं दहा रुपयानं कांदा खरेदी करणार आणि नंतर उद्या चालून जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हे तीस पस्तीस चाळीस रुपयाने घेणार, नाव मात्र शेतकऱ्याचंच खराब करणार. या पद्धतीने साहेब जर नाफेड एनसीसीएफला खरेदी करायची असेल तर त्यांनी बाजार समित्यांमध्ये थेट खरेदी प्रक्रियेत उतरावं असं सुद्धा तुम्ही मांडा साहेब, प्लीज. हा
हम्म, चालू नाही लावा.
हल तो तो सुद्धा महत्वाचा विषय, त्याच्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय साहेब वरच्या लोकांनी. हे जेवढे खासदार बिजदार आहेत ना, हो त्यांना चटक लागून गेली, गेली पाच वर्ष प्रचंड संपत्ती यांनी कमवली आहे साहेब. आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण आमची संपत्ती गमवायची वेळ आली ना साहेब, प्लीज. आणि खूप मनापासून धन्यवाद भुजबळ साहेब तुमचे.
भुजबळ साहेब तुम्हीच लक्ष द्या म्हणा.
Yes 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 yes
आज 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 विषय घ्या म्हणा, अधिवेशनात विषय.
yes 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 हो हो ओके.
झाली खाली. लासलगाव कांदा मार्केटमध्ये जे पाण्याच्या टाकीवरती शोले स्टाईलने आंदोलन चालू आहे, त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांबद्दल व कांद्याबद्दल काय सांगू शकता?
कसं आहे, कांद्याबद्दल आणि शेतकऱ्यांबद्दल सगळ्यांना माहिती सर्वश्रुत आहे. शेतकऱ्याची पिढी या जिल्ह्यातली किंवा राज्यातली कांदा पिकवण्यासाठी वीस टक्के निर्यात शुल्क किती दिवसाचं लावून ठेवलेलं आहे आणि बाजार समितीमध्ये बारा रुपये दहा रुपये कांदा विकला जातो किलोला, तर मग ते वीस टक्के निर्यात शुल्क आता का लावून ठेवले या प्रश्नाचं उत्तर कोण शोधणार? ते उत्तर शोधणं म्हणजे आजचा हा लिलाव बंदची प्रक्रिया आहे. दुसरी गोष्ट, सातत्यानं तीन चार पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांची एक गोष्ट लक्षात आली आहे की कांद्याचे बाजारभाव पडणं म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण असलेल्या नाफेड एन सी सी एफ सारख्या संस्था चालवणाऱ्या त्या कंपन्या त्यांना एक पैसे वेचण्यासाठीचं स्वप्न पडायला लागलं. मरण शेतकऱ्याचं होणार आणि धोरण यांचं पैसे कमावणाऱ्यांचं असणार. मग ही सरकारी व्यवस्था फक्त बाजारभाव पाडण्यासाठीच एकंदरीत या गोष्टीचा उपयोग करते का? वीस टक्के निर्यात शुल्क नाहक का लावून धरलंय? जर बाजारपेठामध्ये कांद्याचे बाजारभाव काहीच नाही, नाममात्र आहे, तर मग तुम्हाला निर्यात शुल्क हटवून द्यायला काय झालं? कांद्याचे बाजारभाव पंचवीस तीस पस्तीस रुपयापर्यंत गेल्याने काय असा मोठा फरक पडणार आहे? परंतु त्यावर बोलणारे कोणी नसल्यामुळे अधिवेशन काळही आहे, सभागृहामध्ये हा विषय चर्चेला गेला पाहिजे. राज्यानं पुढाकार घेऊन केंद्राकडे शिफारस केली पाहिजे की आमचं असलेलं निर्यात शुल्क हटवलं पाहिजे आणि ते हटवण्यासाठीच म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी उद्रेक केलेला आहे. हे उद्रेक तुम्हाला जास्तीचे पाहायला भेटू शकतात, मात्र तुम्ही आता तातडीने या गोष्टी जर नाही केल्या तर मात्र मंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांना गोष्टी अडचणीच्या होणार आहे हे सुद्धा लक्षात घ्या. हा आमची एकच मागणी आहे का बुवा वीस टक्के निर्यात शुल्क तातडीने हटवावं आणि जर एवढं करू नये, तुमचे बाजारभाव तुमच्या कक्षेच्या आत पडले, खाली पडले, तुम्हाला नाफेड लॉन्च करण्याची गरज आहे, तर ते बाजारपेठेत बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या डोळ्यात देखत तो कांदा खरेदी केला गेला पाहिजे.
तर नागपूर इथल्या वाटोडा पोलीस ठाण्याअंतर्गत हद्दीत येणाऱ्या एकशे पन्नास लोक हे बेघर झाले असून सत्तर घरांवर बुलडोझर चालवणार आहे. त्यापैकी आठ ते दहा घर हे भुईसपाट करण्यात आले. तर मौजेवाडा भांडेवाडी नागपूर इथे पाच करोड रुपयांचा प्लॉट विक्रेते यांचा घोटाळा समोर आलाय. सत्तर परिवारांनी प्लॉट विक्रेत्यांकडून सात लाख ते अकरा लाखांपर्यंत प्लॉट खरेदी केला असून खरेदीपत्र तयार करून घेतली आहेत. प्रत्येकी एका व्यक्तीला खरेदीपत्र करून द्यायचा खर्च हा अंदाजे एक लाख रुपये आलाय. तर अशा प्रकारे सत्तर परिवारांनी आपले त्या प्लॉटवर घर बनवले आहे आणि या घरांचे आणि जमिनीवरचे कर, पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा सुद्धा सरकारने सात वर्षांपासून प्लॉट धारकांकडून वसूल केलाय. तर सर्व जमिनीचे आणि घराचे खरेदीपत्र पेपर योग्य असूनही त्यांच्या घरांवर बुलडोजर चालवण्यात आलाय. तर घरांवर बुलडोजर चालवल्यामुळे या सर्व प्लॉट धारकांनी वाटोडा पोलीस स्टेशन गाठलं, पण त्यांना न्याय मिळाला नाहीये. त्यानंतर सर्व प्लॉट धारकांनी मिळून आमदार कृष्णाजी खोपडे यांची देखील भेट घेतली. त्यांच्याकडून सुद्धा त्यांना तसंच परतावं लागलंय.
काही लोकांचे म्हणणे होते की एकच प्लॉट दोघांना विकण्यात आलाय, तर त्यामुळे सर्व प्लॉटधारक यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
ना तो अपन अगर कुछ लीगल रास्ते से जाएंगे तो कुछ ना कुछ तो होगा. इतनी बात समझ लो सिर्फ. आप आप निराश तो नहीं होंगे. तो आप यहाँ पे बैठेंगे तो आज के आज मिलने वाला है. कौन है ना, कौन साथ दे रहा है? किसने साथ दे रहा है? किसने? आपको इतना समझता है ना माजी, आप बताइए कि
ला रहे हम लोग एकदम शांति प्रिय।
कब तक उठो आप और परमिशन लाने के बाद
नहीं नहीं मैम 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 शांति, हम लोग शांति प्रिय लोग हैं, हमको बैठने दीजिए।
शांति नहीं उठेंगे. यहाँ नहीं बैठेंगे, शांति से।
हम लोग जहन से बहुत उनसे हमको जवाब दीजिए।
आप सुनिए ना, आपका ये रास्ता यहाँ पे बैठकर नहीं हो सकता. किसी ऑफिस में जाके नहीं, सुनिए, नहीं किसी, सुनिए ना, आप पहले सुनिए.
यही तो मैम पैसा के लिए बुलाता था मैं यहाँ पे लाखों रुपए के लिए मैम यही घर
तो आप चाहते हैं ना आपकी मीटिंग कराने के लिए, तो हम बात करा देते हैं, आपकी मीटिंग हो, हो जाएगी. मैं जोन फोर मैडम से बात करा दूंगी और आप वहीं पे मीटिंग है. आप टाइम बताइए कब जाना है, हम करेंगे. लेकिन आज छुट्टी है सब.
और जब हम यहाँ आते हैं पैसे मांगने तो ये थाना बुलाता है, तो हम लोग क्या करना चाहिए मैम?
वही तो बात बता रहे हैं हम, क्या करना चाहिए ना, यही बात बताए अभी तक.
हाँ तो होगी ना, तो अभी हम भी आपको हाँ
नहीं नहीं सुनो, अभी का छोड़ दो, कल आपकी वहाँ पे मीटिंग दोनों पार्टी की रखेंगे वाटोड़ा में, जहाँ पे इंक्वायरी शुरू.
तो वो उनको यहाँ हम लोगों से बात करने में क्या दिक्कत है सर?
हम हमारे अधिकारी लेवल से वहाँ पे बात करने में क्या है?
अभी तक तो बात कर रहे थे ना वो, अभी तक तो वो बात कर रहे थे ना सर हम लोगों से।
ये ऐसा ये ये रोड पे नहीं उतना
अभी आप आए तो वो बात कर रहे थे ना कि हम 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 कुछ भी अगर अनैतिक कर रहे हैं आपके साथ या या किसी के साथ कर रहे हैं जनरली
जब इतना रुपया खाया तो उसको बता रहे हैं आप. अनैतिक नहीं, हमारे साथ क्या अनैतिक? आपके साथ हम खुद चाहते हैं कि आपको न्याय मिले, ठीक है, लेकिन ये जो गलत तरीका आपने अपनाया है वो गलत है, इतना ही बता रहे हैं.
जी हाँ मैम यही तो तरीका है मैम भारत का, और क्या गलत तरीका है मैम?
नहीं नहीं नहीं, त्याचं काहीतरी रिझन असेल म्हणूनच नाही बसू दिलं, म्हणूनच परमिशन नाही दिली.
हाँ
तर तुम्ही बिना परमिशनचं इथं बसू शकत नाही, आम्ही एवढंच सांगतोय तुम्हाला. प्लीज तुम्ही इथं उठा.
हम हम बैठेंगे मैम, आप हमारी प्रोटेक्शन करो अभी पैसे से मारे नहीं।
आपको हम ये हम इतना ही बता रहे हैं.
हाँ हाँ
ठीक है, अभी इससे पैसे मैं लेता हूँ, मांगता इसको दे देता.
हाँ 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 हम लोग
हाँ.
कौन सा तरीका से चलेंगे हम ही को बताइए क्या तरीका चलेगा?
आप सिर्फ उनसे बात करना चाहते हैं,
बात मतलब हम लोग पैसा चाहते, पैसा तो तुरंत नहीं देगा ना, तो वो यहाँ आके बोले
जो भी है. फिर आपने अगर कंप्लेंट दी है तो उसके ऊपर हो जाएगी ना कार्रवाई, लेकिन कार्रवाई का जो बैठोगे तो नहीं होगा.
कार्रवाई की क्या प्रोसेस होगी मैम?
हाँ, तो उसके बाद आपको
मैं कार्रवाई किस चीज की उम्मीद करूं मैम?
अभी ये
मैं किस कार्रवाई की उम्मीद करूं? किस कार्रवाई की? कंप्लेन की कार्रवाई की या पैसे देने की कार्रवाई की? क्या कार्रवाई की मैं उम्मीद करूं कि किसमें प्रोसेस लग रहा है? क्या ऐसा कार्रवाई हो रहा है?
आज हम लोग हफ्ते
हाँ
एक ही जगह इंक्वायरी
मेरा नाम शाहनवाज आलम है, मैं टाइल मार्बल का काम करता हूँ। पिछले छः जनवरी को अचानक हमारे ऊपर दुखों का पहाड़ टूट पड़ा.
इधर सामने देख.
छः जनवरी को अचानक हमारे रहते हुए हम जिस घर में रहते थे उस घर के सामने दिन को बुलडोजर की आवाज़ आने लगी, तो हम बाहर निकले तो पता चला हमारे घरों को तोड़ा जा रहा है. तो ऐसे यहाँ से वाटोरा एक जगह है भांडेवारी, वहाँ पे हम डेढ़ सौ लोग, जिसमें से सत्तर लोग अपने मकान बना के रह रहे थे, रजिस्ट्री वाला प्लाट लेके, और बखूबी हम लोग रह रहे थे. पानी है हमारे पास, बिजली है, नल की है और कॉरपोरेशन की टैक्स है. अचानक हमारे घर में बुलडोजर कार्रवाई हुई, जिससे हम लोग त्रस्त हो गए. और जब हम त्रस्त होके बाहर निकले, फिर हम लोगों ने मदद की गुहार लगाई तो हमें कोई भी वाटोरा थाना से मदद की कोई नहीं मिली. और फिर हम विधायक जी के यहाँ गए, हमारे माननीय श्री इनके यहाँ कृष्णा जी खोपड़े के यहाँ से, वहाँ से भी हमें कोई मदद नहीं मिली. तब हमें पता लगा कि हमारे यहाँ पे एक फैमिली है, अब्बू मियाँ की फैमिली, जिन्होंने वहाँ से अवैध रूप से लेआउट डालकर हमको ज़मीनें बेची और हम वहाँ ठगी के शिकार हुए. तो आज
वहाँ पे वहाँ पे जो आप लोगों का जो आरोप लगाया गया था और आप लोगों की जो परेशानी थी, उसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सोहेल पटेल जी भी आपके साथ में थे सहयोग में, क्या उनके तरफ से भी आश्वासन दिया गया था और किस तरीके से उनके तरफ से आप लोगों की जो मदद की गई?
जी जी जब हमें कुछ नहीं सूझा तब हमारे आदरणीय सोहेल पटेल जी का सहारा लिया हमने. उन्होंने इस मुद्दे को समझा, सुना और बखूबी तरह से सभी को लेकर एन I T K chairman के सामने हम लोगों की बैठक रखी. तो वहाँ बैठक चूँकि अब्बू मियाँ और एन I T के पक्ष में था, तो वहाँ से ये फैसला लिख कर आया कि भैया वो ज़मीन हमारी है. तो वो ज़मीन हमारे पास कागज़ है जिसमें एन I T ने रिप्लाई किया कि भैया ये ज़मीन हमारी है, तुमको फ्रॉड तरीके से वो ज़मीनें बेच दी गई है.
किसने बेचा आपको?
आ, हमको ये जफरुल्ला खान और ये सादाब खान और ऐसे इनके फैमिली के कुछ लोग हैं जिन्होंने मिलके बेचे अड़ियाल में.
कितने में बेचे थे?
आ, इन्होंने हमारा छह सौ फुट का प्लाट सात सात लाख रुपए में बेचे और रजिस्ट्री करने में हमको एक लाख रुपए लगे.
पेमेंट कैसे दिए थे आपने?
पेमेंट हमने कुछ चेक के द्वारा दिए, बाकी कैश दिए, बाकी कुछ इस घर के अंदर दिए और फिर ऑफिस इनका बंगाली ये यहाँ पे है अपना गीतांजलि चौक पे, वहाँ पे आके दिए.
जब ये जो प्लॉट का मसला था, ये खसरा नंबर को लेके यहाँ पे विवाद बताया जा रहा था, तो ये इस पर अधिकारियों का क्या कहना था?
ये कित
आप लोग जब उनसे मुलाकात की गई, एन I T में भी आप गए थे, तो उनके अधिकारियों का क्या कहना था और क्या आश्वासन उनकी तरफ से आप लोगों को मिला?
एक्चुअल में खसरा नंबर का ऐसा था कि एक सौ सोलह बटा दो और एक सौ सत्रह बटा एक, तो एक सौ सोलह बटा दो में हम लोगों का घर बना था, जिन्होंने इनमें फैमिली ने बोली थी कि हमारी मोजनी में ज़मीन निकली है, तो हमने सात साल पहले वो ज़मीन लिया इनसे और फिर उन्होंने हमको मोच के दिया, हम लोगों ने वहाँ घर बना के रहना चालू की. फिर दो साल बाद इन्होंने बोला कि हमारा दो लाइन और निकला है मोजनी में. इस तरह ये एक एक लाइन बढ़ाते गए और ये तमाम जो इधर पीछे दिख रहे हैं गरीब लोग, ये सारे लोग उन्होंने वहाँ पे ज़मीन लिए और अपना आशियाना बना के रह रहे थे.
ऐसे ल...
कितने कुल टोटल जो है लोगों ने मकान लिए हैं और कितने लोग इसमें शामिल हैं?
टोटल बिरानवे प्लाट धारक इससे प्रभावित है और जिन नौ लोगों के जो मकान टूट गए, जो अभी तिरपाल के अंदर रह रहे हैं, वो भी यहाँ मौजूद है और बाकी जो पाँच छः लोग हैं जिनके मकान आधे टूट गए हैं वो अभी उसी तरह पेंडिंग में है।
आज यहाँ पे पुलिस कर्मचारी भी आपका यहाँ आंदोलन का विरोध करते नजर आ रहे हैं, आपसे सलाह मशवरा करते नजर आ रहे हैं। उनका कहना है कि ये अवैध तरीके से आप आंदोलन कर रहे हैं, परमिशन लेके नहीं ये कर रहे हैं, तो किस प्रकार से आप अपनी मांगों को लेकर आज यहाँ पे जो है आंदोलन कर रहे हैं?
जी, हम डे डे वन से हम यहाँ पे पहली हमने रिपोर्ट वाटोरा थाने को दिया संबंधित, फिर उसी दिन हमने सी पी साहब को अपना दिया, डिविजनल ऑफिसर को दिया, पुलिस आयुक्तालय में दिया। उसके बाद में हमने ये संबंधित थाना थाने को दिया, प्रदर्शन की हमने
तहसील थाने में धरना प्रदर्शन
एक मिनट
एक मिनट एक कोई भी बात
हाँ, प्रदर्शन की हमने आज्ञा मांगी इनसे, इन्होंने और हमने बोले कि हम वहाँ जाएंगे, हमको चूंकि ये फैमिली यहाँ पैसे देने के लिए बुलाती है और जब भी हम यहाँ पैसे लेने या कोई बातचीत करने आते तो ये चार्ली को बुलाते हैं, ये यहाँ पे तहसील थाने की पुलिस को बुलाते हैं और हम लोगों को इसी तरह डराने धमकाने का काम ये फैमिली करती है।
आपको प्लॉट किसने किसने बेचा था आपके जो फ्रॉड करे आपके साथ?
हम वकील अडियार कर है और जफरुल्ला खान और उनके सात बारह में जितने लोग हैं जो इनसे संबंधित है पैसे, और ये लोग अमानुल्लाह खान।
पैसे किसने लिया था आपसे?
पैसे ज़्यादातर पैसे सब लोगों ने अलग अलग तरीके से लिया। आप
अलग अलग तरीके।
मेरा नाम आम्रपाली मेश्राम है और मैं विद्यानगर वाठोड़ा से आई हूँ। मेरा प्लॉट है तीस नंबर का। इन्होंने प्लॉट लेते समय एक भी रुपया जल्दी से जल्दी दो, हम जल्दी रजिस्ट्री करके देंगे। और मेरा प्लॉट दो लोगों को बेचा हुआ है, मेरी रजिस्ट्री हुई है और एक जन का करारनामा हुआ है और मैंने दूसरा घर बेच के इनके लेआउट में प्लॉट ली हूँ।
जब आपका प्लॉट दो लोगों को बेचा गया, ये जानकारी आपको मिली तो क्या आपने पुलिस कंप्लेंट नहीं की?
की है सर पुलिस कंप्लेंट, और मैंने उनको बोली तो बोलते कि नहीं हमने बेचे नहीं है, लेकिन मैंने अपने आंखों से प्लॉट के पेपर देखे।
आपके साथ धोखाधड़ी कितनी की हुई है धोखाधड़ी?
मेरी ग्यारह लाख की।
हाँ, हो गया. तो यहाँ पैसे मांगने आते क्या जवाब मिलता है यहाँ?
आज देंगे कल देंगे, हम चेक भेज रहे हैं, पंद्रह दिन से बोल रहे हैं सर कि हम चेक देंगे, लेकिन चेक मिल ही नहीं रहा है हमको।
तो अभी आप क्या चाहते हैं?
हमें हमारे पैसे बस वापस मिल रहे हैं।
जिनके घर बने हुए हैं तो उनका क्या है कि उनको सिर्फ पैसा चाहिए कि घर के सहित पैसा चाहिए?
ये काकू का घर बना हुआ है, बीच में इनको ना रास्ता है आने जाने के लिए ना कुछ भी, और कमाने वाली ये लेडी अकेली है और इनकी बेटी भी थोड़ी सी दिमाग से कमजोर है, जिन इनको इनकी बेटी भी इनके घर में रहती है अपनी बच्ची को लेके। अब वो कैसे करेंगे? कैसे करेंगे?
ठीक,
इनको सोचना चाहिए ना।
तर भाजप यवतमाळ आणि पुसद जिल्हा समन्वयक तथा पश्चिम विदर्भ सदस्य नोंदणी अभियानाचे प्रमुख नितीन भुतडा यांचे जन्मदिनाचे औचित्य साधून आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी यांच्या कार्य सहकार्यातून रविवारी नऊ मार्चला साकळे विद्यालय इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन नितीन भुतडा मित्र परिवाराकडून आयोजित करण्यात आलं होतं. तर त्यामध्ये तब्बल पंच्याहत्तर डॉक्टरांचा समावेश होता. या शिबिराचे एक हजार सोळा रुग्णांवर उपचार करून त्यांना औषध वितरण करण्यात आले. तसेच शस्त्रक्रियेसाठी एकशे बासष्ट रुग्णांना मेघे सावंगी इथे बारा मार्च रोजी आयोजकांकडून पाठवण्यात येणार आहे. तर या आरोग्य शिबिरांमध्ये मनुष्याच्या डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत आजाराचे उपचार करण्यासाठी सावंगी इथे मेघे इथल्या रुग्णालयातील डॉक्टरांनी टीम उपस्थित केली. तर यामध्ये डॉक्टर एन पी शिंगणे रुग्ण संपर्क अधिकारी आणि डॉक्टर वसंत वाघ, डॉक्टर तुषार नागतोडे, डॉक्टर सई भवानी बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर शिव जाधवसह अनेक डॉक्टर उपस्थित होते. तर ही होती आजची महाराष्ट्र बुलेटिन. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
नमस्कार, मी कमलेश तुकाराम सावंत. News Marathi चोवीस बाय सात आपल्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सर्व कलाकारांना आपली कला महाराष्ट्रासमोर सादर करण्याची संधी घेऊन येत आहे. कलावैभव महाराष्ट्राचा ह्या संस्थेने सर्व कलाकारांसाठी मोठी एकपात्री स्पर्धा भरवलेली आहे. या स्पर्धेचं आयोजन आमचे लेखक दिग्दर्शक मित्र निखिल कटारे करीत आहेत. या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक आहे एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक आहे अकरा हजार रुपये आणि बरीच उत्तेजनार्थ आणि लक्षवेधी पारितोषिके देण्यात येणार आहे. तेव्हा सर्व कलाकारांना माझी नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत आपण सामील व्हा. धन्यवाद.